नमस्कार मित्रांनो, सर्व शासकीय कर्मचाऱ्यासाठी अतिशय आनंदाची बातमी. शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांच्या वेतनातील त्रुटी दूर करणारा खुल्लर समितीचा अहवाल शासनाने स्वीकृत केलेला आहे. शासकीय कर्मचारी अधिकाऱ्याच्या वेतनातील त्रुटी दूर करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या मुकेश खुल्लर समितीचा वेतन त्रुटी व अन्य शिफारशीबाबतचा अहवाल आज मंत्रिमंडळ बैठकीत स्वीकारण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. केंद्राच्या 7व्या वेतन आयोगाच्या शिफारशी राज्य शासकीय व इतर कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2016पासून लागू करण्यात आल्या. पण सुधारित वेतन श्रेणी लागू केल्यानंतर वेतन निश्चिती व सुधारित वेतन निश्चिती यांच्या अनुषंगाने काही त्रुटी आढळल्या होत्या. त्यावर राज्यातील शिक्षकांनी मुंबई, छत्रपती संभाजीनगर व नागपूर खंडपीठामध्ये विविध याचिका दाखल केल्या होत्या. उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार शासनाने 16 मार्च 2024च्या शासन निर्णयाद्वारे मुकेश खुल्लर यांच्या अध्यक्षतेखाली वेतन त्रुटी समिती स्थापन केली होती. या समितीने विविध प्रशासकीय विभाग तसेच 58 संघटनांशी चर्चा केली. समितीला प्राप्त तसेच वित्त विभागाकडे सादर निवेदनाचाही विचार केला. यात समितीने विविध संवर्गाचे प्रस्ताव तपासून 441 संवर्गाबाबत शिफारशी केल्या आहेत. या शिफारशीचा अहवाल 31 डिसेंबर 2014 रोजी शासनास सादर केला. हा अहवाल व त्यातील शिफारशी आज मंत्रिमंडळ बैठकीत स्वीकारण्यात आल्या. अहवालात समितीने वेतनस्तर मंजुरीबाबतचे विवरणपत्र जोडपत्र 1 म्हणून तर जोडपत्र 2 मध्ये वेतन निश्चिती, निवड श्रेणी व प्रशासकीय सुधारणाबाबत केलेल्या शिफारशी समाविष्ट आहेत. जोडपत्र 3 मध्ये समितीने अमान्य केलेल्या प्रस्तावाचे विवरण सादर केले आहे. मुख्यतः बक्षी समितीच्या खंड 2 च्या अनुषंगाने काढलेल्या 13 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयानुसार वेतन श्रेणीत वाढ करूनही वेतन निश्चिती करताना काही कर्मचाऱ्यांचे नवीन वेतन पूर्वीच्या वेतनापेक्षा कमी होत असल्याचे आढळत होते. नवीन वेतन श्रेणी लागू करून वेतन पूर्वीपेक्षा कमी होत असल्याचे आढळल्यास त्या वेतन श्रेणीत पुढील टप्प्यावर वेतन निश्चित करण्याची शिफारस समितीने केली आहे, जेणेकरून नवीन वेतन श्रेणीत पूर्वीपेक्षा कमी वेतन राहणार नाही. याशिवाय निवड श्रेणी वेतनस्तर लागू करण्याच्या 28 मार्च 2023च्या शासन निर्णयातील एकाकी पदासाठीची वेतन श्रेणी S27पेक्षा जास्तीची अट शिथिल करण्याची शिफारस समितीने केली आहे. तसेच एकाच संवर्गातील पण अन्य विभागाच्या समान पदावर काम करणाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी देण्यास समितीने शिफारस केली आहे. वेतन श्रेणी सुधारल्याने पदोन्नतीतील साखळीतील पदोन्नतीच्या पदाची वेतन श्रेणी कमी होत असल्यास ती त्रुटी दूर करण्याचीही शिफारस समितीने केली आहे. या समितीने शिफारस केलेले वेतन 1 जानेवारी 2016पासून काल्पनिकरित्या मंजूर केले जाईल व प्रत्यक्ष आर्थिक लाभ याबाबतचे शासन आदेश ज्या महिन्यात काढण्यात येतील त्या महिन्यापासून लागू होतील. मात्र 1 जानेवारी 2016 ते शासन आदेश काढण्यात येणाऱ्या महिन्यापर्यंतची कोणतीही थकबाकी दिली जाणार नाही. थकबाकी जरी मिळत नसली तरी वेतनातील ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी तुम्हाला शासन आदेश काढेल त्या दिनांकापासून त्या लागू होतील. त्यामुळे शासकीय कर्मचाऱ्यांच्या संघर्षाला हा अतिशय विजय असा प्राप्त झालेला आहे आणि सर्वांच्या वेतनातील त्रुटी दूर होऊन त्यांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मिळणार आहे. धन्यवाद.